नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय News18 Lokmat. सकाळी 9च्या बातमीपत्रात तुमचं स्वागत आणि सुरुवातीला मोठी बातमी Pune शहरातून. पुन्हा एकदा तिथे लसीकरणाचा बोजवारा उडालाय. पुण्यामध्ये लसीचा साठा संपल्यानं सर्वच्या सर्व लसीकरण केंद्रांवर लसीकरण ठप्प झालंय. एकीकडे पुण्यात दररोज 8,000पेक्षा अधिक नवे रुग्ण आढळतायत, अनेक रुग्णांचा कोरोनामुळे मृत्यू होतोय आणि दुसरीकडे दर 3 ते 4 दिवसांनी लसीचा तुटवडा जाणवतोय. एक बॅच लसीची आली की ती पूर्णपणे संपते आणि त्यानंतर पुन्हा एकदा लसीचा हा तुटवडा आणि पुन्हा एकदा लसीकरण केंद्र बंद पडली आहेत कारण लसींच्या अभावी. थेट जाऊयात, वैभव सोनावणे आमचे प्रतिनिधी पुण्यातून आपल्या सोबत आहेत. वैभव, याआधी लसीचा साठा कधी आला, तो कधी लगेच संपला आणि पुन्हा परिस्थिती जैसे थे?
श्वेता, शुक्रवारी आपण ही बातमी केली होती. शनिवारी सगळी लसीकरण केंद्र जी आहेत ती बंद राहिलेली होती. शनिवारी दुपारच्या सत्रामध्ये पुन्हा लसीकरण जे आहे शनिवारी बंद राहिली, रविवारी सकाळी बंद राहिली आणि रविवारच्या दुपारच्या सत्रामध्ये 35,000 लसी ज्या आहेत त्या Pune महापालिकेला मिळाल्यानंतर पुन्हा 2 दिवसाचा लसीकरणाचा ड्राईव्ह घेण्यात आला. काल संध्याकाळी पुन्हा महापालिकेकडून स्पष्ट करण्यात आलेल्या वॅक्सिन ज्या आहेत त्या संपल्यात आणि नियोजित जी मागणी राज्य सरकारच्या आरोग्य विभागाकडे करण्यात आलेली होती तशा कुठल्याही लसी ज्या आहेत त्या उपलब्ध झालेल्या नाहीत. त्याच्यामुळे शहरातले जवळपास 150 लसीकरण केंद्रांवरती पहिल्या डोससाठीचं लसीकरण जे ते बंद राहील. ज्यांचा नियोजित दुसरा डोस आहे त्यांचंच वॅक्सिनेशन जे आहे कोवॅक्सिनचं ते केवळ सुरू राहील दुसऱ्या डोससाठीचं. मात्र पहिल्या डोससाठी आज जे नागरिक लसीकरण केंद्रांवरती सकाळी 7:30 वाजल्यापासून रांगा लावून उभे आहेत त्यांना हात हलवत माघारी परत जावं लागलंय. शहरातल्या सगळ्या लसीकरण केंद्रांवर ही स्थिती आहे. पूर्णतः नियोजनाचा अभाव जो आहे तो पाहायला मिळतोय. महापालिकेला याबाबत विचारणा केल्यानंतर लस राज्य सरकारच्या आरोग्य विभागाकडून देण्यात येते, त्यांनी ती दिलेलीच नाही आणि त्यांच्याकडेही योग्य प्रमाणात साठा उपलब्ध होत नाहीये अशी कारणं जी आहेत ती कारणं समोर येतात. त्याच्यामुळे पुन्हा एकदा लसींचा साठा संपल्यानं आज शहरातलं लसीकरण बंद राहणार आहे.
बरं, मात्र जे नागरिक लस घेण्यासाठी येतात त्यांना काही मेसेज किंवा तशी पूर्वकल्पना दिली जाते का? त्यांना त्यांच्यापर्यंत हा निरोप पोहोचतोय का की लस उपलब्ध नाही, का केंद्रावरती आल्यावर तिथे बोर्ड बघायला मिळतोय की लस उपलब्ध नाही म्हणून?
ज्या नागरिकांनी पूर्वी केंद्रावर फोन करून माहिती घेतलेली आहे, काल संध्याकाळी असेल किंवा स्थानिक नगरसेवक जे आहेत तिथले जे अनेकदा कॉर्डिनेटर म्हणून काम करत आहेत या लसीकरणाच्या ड्राईव्हमध्ये, त्यांच्याकडून ही माहिती जी आहे ती होईल तितक्या माध्यमातून स्थानिक स्तरावरती देण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र तरी सुद्धा जे ज्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचत नाहीये असे नागरिक लसीकरण केंद्रावरती पोहोचतात आणि तिथं गेल्यावर त्यांना हे समजतंय की लसीकरण आज पूर्णतः बंद राहणार आहे. त्याच्यामुळे त्यांना हात हलवत माघारी परत जाण्याशिवाय पर्याय राहत नाही.
बिलकुल वैभव, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. पुण्यातली परिस्थिती आपण जाणून घेतली, कारण लसीच्या अभावी सध्या लसीकरण केंद्र बंद ठेवण्यात आलेली आहेत. आज लस उपलब्ध नाही असे बोर्ड लावण्यात आलेले आहेत. पुण्यामध्ये नागरिकांना पुन्हा एकदा या अडचणीचा सामना करावा लागतोय. लसच नाही त्यामुळे लसीकरण ठप्प आणि केंद्रामध्ये आल्यानंतर माहिती मिळतेय की लस उपलब्ध नाही आणि त्यामुळे अनेकांना माघारी जावं लागतंय.